आणि आता बातम्या सविस्तर पाहूया. पुण्यामध्ये महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज ठाकरे चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं आणि महत्त्वाची बाब म्हणजे राज ठाकरे यांनी या बैठकीमध्ये मुळशी पॅटर्न फ्रेम पिट्याभाई अर्थात अभिनेता रमेश परदेशी याला देखील चांगलं झापल्याचं कळत आहे. दरम्यान राज ठाकरे नेमकं का संतापले, राज ठाकरे यांनी पिट्याभाईला का झापलं आणि या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं जाणून घेण्यासाठी पाहूयात हा एक खास रिपोर्ट. Mulshi Pattern फेम पिट्याभाईला राज ठाकरेंनी झापलं. पुण्यातल्या बैठकीत राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना सुनावलं. पुण्यात मनसे स्वबळावर लढणार. मुळशी पॅटर्न चित्रपटात पिट्याभाईची भूमिका गाजवणारा अभिनेता रमेश परदेशीला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी चांगलंच झापलंय. रमेश परदेशी हा मनसेच्या चित्रपट सेनेचा उपाध्यक्ष आहे. मात्र दोन ऑक्टोबरला रमेश परदेशीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात काही फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले होते. संघशक्ती युगे युगे अशी टॅगलाईन देत परदेशीनं ही पोस्ट केली होती. त्यावरूनच राज ठाकरे यांनी रमेश परदेशीला चांगलंच सुनावलंय.
ओके, परंतु नेमका तुमचा कुठला एक फोटो होता सोशल मीडियावर, त्यावर त्याचा उल्लेख करत त्यांनी तुम्हाला काय बोलले असं म्हटलं जातं, चर्चा बाहेर आहे.
नाही नाही त्यांनी काही बोलले नाही. जसंच हे बघा, साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे की मिश्किल आहे आणि ते म्हणजे साहेबांना एवढं टायमिंग परफेक्ट असलेला मनुष्य कोणीच नाही आहे जगात.
बरोबर. हो.
ते असं झालं की मी समोरच बसलो होतो.
ओके.
आता हे सगळं शाखाध्यक्षांचं बोलता बोलता त्यांचं माझ्याकडे लक्ष, म्हणाले काय रे आता ते फोटो आपले काय म्हणाले ते, तर मी म्हणलं आहे आता तर आमचं इतकंच आहे ना, बरं बरं नाही ठीक आहे, नाही काय एवढं साधं संभाषण होतं.
ओके.
त्याच्यामुळे दुसरं काही त्याच्यात काही त्यांनी काय नाही. मग त्यांचा हे होतं की तुम्हाला जे मी काम सांगितलंय ना परफेक्ट, ते का केलं नाही, यासाठी आता साहेब कसं आहे, आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि जर कुटुंब प्रमुख आहे तर त्यांनी बोलणार आणि ते बोललंच पाहिजे.
ओके.
कारण एक राजकीय पक्ष आम्ही जर का राजकीय काम करतो पक्षामध्ये तर निवडणूक हा त्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्या अनुषंगानेच ते फक्त बोलत होते. ते थोडं ॲग्रेसिव्ह होते कारण त्यांना थोडं परफेक्शन लागतं आणि कुठंतरी आता थोडं आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो असू म्हणून ते ॲग्रेशनमध्ये होते. त्यामुळे ह्या बाकीचा काहीच विषय नाही.
पुण्यामध्ये राज ठाकरे यांच्या उपस्थितीत महापालिका, नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला पुणे शहर आणि जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आपल्या कामाचा आढावा देण्यासाठी उपस्थित होते. मात्र बैठकीत राज ठाकरे चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालं. दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी निवडणूक आयोग आणि सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. मतदार याद्या तपासण्याचे आदेशही राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिले आहेत.
त्यासाठी त्यांना वेळही दिला होता, पण पदाधिकाऱ्यांनी अपेक्षित काम केलं नाही, त्यामुळे राज ठाकरेंचा संताप झाला. काम जमत नसेल तर पद सोडा असा सज्जड दमच राज ठाकरे यांनी भरला.
ठिकाणी निवडणुका तर तोंडावरती आहेत आणि मग निवडणुका तोंडावरती असताना ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये जर का थोड्याफार काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या त्यांनी त्रुटी कशा समजून सांगितल्या, त्या त्रुटी कशा दूर करा हे त्यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं.
बरोबर. हं. हं. हं.
कारण का याच्यामध्ये शाखाध्यक्षांपासून वरपर्यंत सगळे पदाधिकारी या बैठकीमध्ये होते, त्या सगळ्यांना त्यांनी आढावा घेतला.
बरं. हां.
मुख्यतः याद्यांवरती बी एल ए जो आहे तो बी एल ए नेमला गेला आहे का, तो <clears throat> तो बी एल ए त्या यादीवरती आहे का, याचा सगळा आढावा त्यांना घ्यायचा होता, म्हणून त्यांनी ती बैठक लावली होती.
बरोबर. हं.
यामध्ये ज्या पदाधिकाऱ्यांकडनं थोडंफार काम राहून गेलंय त्याबद्दल साहेबांनी जे आहे ते त्यांच्या पद्धतीने ते बोलून त्यांना समजावून सांगितलं.
हं.
दरम्यान राज ठाकरे नाराज नाहीत. ठाकरे स्टाईलमध्ये त्यांनी सगळ्यांना आदेश दिले आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं कामं वेळेत करण्याच्या सूचना राज ठाकरेंनी केल्याचं मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी सांगितलंय.
नाही, साहेबांनी फक्त त्या फोटोबद्दल त्याला विचारणा केली.
हं. हं.
राजसाहेबांनी असं कुठेही काही बोलले नाही.
हं.
शेवटी बघा, संघटना आहे, संघटनेमध्ये एक विचारधारेला धरून काम केलं जातं आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण काम करत असतो.
बरोबर.
तर राजसाहेब असे कधी म्हण म्हणणार नाही की बाबा तू एक एक ठिकाणी काम कर. पूर्वीपासून आमचा तो पदाधिकारी अठरा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत काम करतोय आणि तो सक्रिय स सहभागी आहे.
बरोबर.
त्यामुळे असं कुठेही बोललेलं नाही की बाबा की तू एक ठिकाणी काम कर म्हणून.
महत्त्वाची बाब म्हणजे पुण्यात मनसे स्वबळाची तयारी करत असल्याचीही जोरदार चर्चा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंच्या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. असं असलं तरी राज ठाकरेंची आजची बैठक गाजली ती त्यांनी पदाधिकाऱ्यांना झापल्याच्या बातमीनं. इतकंच नाही तर पिट्याभाईचीही कान उघडणी राज ठाकरे यांनी केल्यानं आता संघाच्या गणवेशाचं पिट्याभाई काय करणार हा प्रश्नही आहेच. Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.